सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज वीस मे रोजी शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुरू आहे. शेवटच्या टप्प्यात होणाऱ्या मुंबईतील मतदानासाठी काल मतदारांना प्रोत्साहन देण्यासाठी वांद्रे वरळी सी लिंकवरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देशभरात मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध प्रकारचे उपक्रम राबवताना आपण पाहिलं देखील. मग त्या जाहिराती असतील, अभिनेत्यांकडून मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन असेल किंवा मग पथनाट्य असतील आणि शासनाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी केलेलं आवाहन देखील. मात्र आता मुंबईच्या वांद्रे वरळी सी लिंकवरती देखील अशा प्रकारची विद्युत रोषणाई करून मतदारांना आणि विशेष करून मुंबईकरांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन करण्यात आले. वांद्रे वरळी सी लिंक हा संपूर्ण देशाचे आणि मुंबईकरांच्या आकर्षणाचा विषय. कदाचित याचमुळे या सी लिंकवरती आकर्षक विद्युत रोषणाई करून मुंबईकरांना मतदानासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीने केल्याचं आपण पाहतोय.